आमदार अर्जुनराव खोतकर यांनी घेतली जलजीवन मिशनची आढावा बैठक. सरपंचांनी पाडला तक्रारींचा पाऊस, अधिकारी घेतले फैलावर. जालना तालुक्यातील अनेक गावांमध्ये जलजीवन मिशनची कामे करण्यात आली असली तरी पाण्याच्या नावाने पाण्याचा ठणठणाट आहे. शिवाय जलजीवन मिशनच्या कामात प्रचंड अनियमितता असल्याने सरपंचांनी तक्रारीचा अक्षरशः पाऊस पडला. शनिवार दिनांक 8 मार्च 2025 रोजी दुपारी 1 वाजता आमदार अर्जुनराव खोतकर यांनी जालना पंचायत समितीमध्ये तालुका स्तरावरील जलजीवन मिशनच्या कामाची आढावा बैठक घेतली. यावेळी अधिकाऱ्यांना खोतकर यांनी चांगलंच फैलावर घेतलं. गावांना नियमित, स्वच्छ आणि गुणवत्तापूर्ण पाणी देण्याच्या उद्देशाने शासनाने करोडो रुपये खर्च करून जलजीवन मिशन योजना राबविली, परंतु जलजीवन मिशनच्या कंत्राटदाराने ग्रामपंचायतीला विश्वासात न घेता कामे केली आहेत. शिवाय काही कंत्राटदाराकडून कामामध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता करण्यात आली. काही कामे तर अजूनही अर्धवटच राहिली आहेत. जी कामे झाली त्या गावामध्ये अजूनही पाणी नाही, त्यामुळे या योजनेचा काहीच उपयोग होत नाही. त्यासाठी आमदार अर्जुनराव खोतकर यांनी अधिकाऱ्यांची चांगलीच कानउघाडणी केली. या कामासाठी अधिकाऱ्यांची ठरलेली टक्केवारी देखील चर्चेत आली होती. यावेळी ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता विद्या कानडे, गटविकास अधिकारी संदीप पवार, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब गोगे, संपर्क प्रमुख पंडितराव भुतेकर, युवा सेनेचे सचिव अभिमन्यू खोतकर यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, सरपंच आणि ग्रामसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.